अनेक वेळा असं होतं की गुणमेलनाचा जो चार्ट आहे त्याप्रमाणे किंवा कॉम्प्युटरवर जे तुम्ही गुणमेलन तपासता त्या ठिकाणी मे बी दोन चार टक्के गुण जुळले असतील, ते नको म्हणत असतील, पण दोघांचे पत्रिकाचं ग्रहमेलन बघितल्यानंतर मला जर अश्युरिटी झाली की शंभर टक्के वैवाहिक जीवन सक्सेस होणार आहे, डोळे झाकून करा, केल्यानंतर काय होणार नाही, यात काय डाऊटच नाही. जी पत्रिका आहे त्या मुद्द्यावर मी बोलतोय. त्यामुळं फक्त कम्प्युटराइज ह्याच्यावर प्लीज जाऊ नका. जे काही कम्प्युटर इंजिनियर आहेत की जेव्हा शिकलेले सवरलेले मुलं मुली आहेत की जे I T प्रोफेशनमध्ये ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही काम करणारे लोकं असतात, त्यांच्याकडे एक्सपर्ट ब्राह्मणांचा अभाव असतो. ताबडतोब कम्प्युटरला जे मिळालं सॉफ्टवेअर, येस कम्प्युटरनं सांगितलं म्हणजे लग्न करायला हरकत नाही असा अर्थ होत नाही. कारण ज्या माणसानं ते तयार केलेलं आहे त्याचं सॉफ्टवेअर एवढं एवढं त्याचं मजबूत नॉलेज नाही का पंचांगाचा आधार घेऊन तयार केलेलं आहे, ते लिमिटेड नॉलेज आहे. माझं जे सत्तावीस वर्ष नॉलेज आहे ते बघितलं बघितलं मला कळतं की एखादी मुलगीला मुलगा हा योग्य आहे की नाही. त्यानंतर मी जे म्हणून तसं केलं तर बिनधास्त. ह्या यामध्ये वैशिष्ट्य काय की माझं डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट असते वैवाहिक जीवन येस किंवा नो म्हणण्याचं. आणि अनेक लोकांना असं वाटत असेल पंडितजींना आजपर्यंत दहा पत्रिका बघितल्या, पंडितजींनी दहाचे दहाही नाकारल्या, तेव्हा राग मानून घेऊ नका. लक्षात ठेवा, तुमच्या मुला मुलीचं जे जीवन असते ते माझ्या हातात असल्यामुळं प्रत्येक ज्योतिषाचं ब्राह्मणाचं कर्तव्य असतं की तिथं गडबडीन हां बिंदास करा, एवढे गुण जुळतात असं म्हणण्यात काही अर्थ नाही.